नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे, Aarogyadoot News मधून. पाचोरा शहरात वाहन चोरीची घटनांना पुन्हा डोकं वर काढलं आहे. चोरीची हिंमत वाढत चालली आहे आणि दुर्दैवाची बाब म्हणजे या चोऱ्या थांबवायचं नाव घेत नाहीये. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये 15 जानेवारी 2026 रोजी दाखल झालेल्या फिर्यादीतून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बाहेरपुरा पाचोरा येथील मनोज एकनाथ चौधरी, वय 31, मसाला विक्री करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे नागरिक, त्यांची हिरो कंपनीची HF deluxe motorcycle MH 19 CG 7072 ही दैनंदिन कामासाठी वापरत होते. चोरी कशी झाली? दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 ते 9 वाजून 20 वाजेच्या दरम्यान अंबिका मोबाईल शॉप समोर गाडी लावण्यात आली. केवळ 20 मिनिटात अनोळखी इसमाने ही मोटरसायकल सरळ उचलून पळवली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोर स्पष्टपणे दिसतो, मात्र तरीही आजपर्यंत गाडी सापडलेली नाही. महत्वाचा मुद्दा, हा प्रकार एकटाचा नाही. पाचोरा शहरात गेल्या काही दिवसात दुचाकी चोरी, घरफोडी, वाहन चोरी या घटनांनी सातत्याने वाढ होत आहे. प्रश्न असा आहे की चोरांना कायदा, पोलिसांची भीती राहिली नाही का? सीसीटीव्ही असूनही चोर मोकाट कसे? नागरिकांसाठी थेट आवाहन. पाचोरा शहरातील नागरिकांनो, आता स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यावी लागणार आहे. गाडी नेहमी डबल लॉक करा. शक्यतो सीसीटीव्ही कव्हरेज मध्येच वाहन लावा. रात्री अपरिचित हालचाली दिसल्या तर तात्काळ पोलिसांना कळवा. चावी गाडीत, खिशात सैल ठेवू नका. संशयास्पद व्यक्ती दिसल्यास दुर्लक्ष करू नका. पोलीस प्रशासनाला प्रश्न. पाचोरा पोलिसाकडे आमचा थेट सवाल आहे, शहरात वाढत्या चोरीच्या घटनावर कोणती ठोस कारवाई होत आहे? रात्र गस्तीचे नियोजन नेमकं कुठे आहे? सीसीटीव्ही फुटेज असतानाही चोर सापडत नाहीये, ही नागरिकांची चिंता नाही का? पाचोरा शहर सुरक्षित हवं असेल तर प्रशासन, पोलीस आणि नागरिक तिघांनीही जागं होणं गरजेचं आहे. आज गाडी गेली, उद्या घर, परवा काय? वेळी सावध राहा. स्वतःची, कुटुंबाची आणि मालमत्तेची काळजी घ्या. मी आहे नरसिंग भुरे, Aarogyadoot News, Pachora, हक्क जनतेचा आवाज. तुम्ही Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.